शिवराज्याभिषेक दिनानिमित्त सोलापुरातील मावळे भवानी ज्योत घेऊन रायगडकडे रवाना झाले.
रायगड येथे शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त सोलापुरातील मावळे भवानी ज्योत घेऊन रायगडकडे रवाना. शिवराज्य राज्याभिषेक सोहळ्यासाठी सालाबादप्रमाणे तुळजापूर येथून भवानी ज्योतचे पूजन सोलापूर येथील भीमाशंकर थोबडे नगरमधील रहिवाशांच्या वतीने जय भवानी जय शिवाजी गजरात भवानी ज्योतचे पूजन करण्यात आले. नक्षत्र आरती करून 6 जून 1674 या दिवशी अनेक वर्षांच्या संघर्षानंतर हिंदवी स्वराज्याचे सार्वभौम सिंहासन दुर्गराज रायगड येथे प्रस्थापित होऊन शिवराय छत्रपती झाले. खऱ्या अर्थाने तो हिंदुस्थानाचा पहिला स्वातंत्र्य दिनच आहे. छत्रपती शिवरायांनी स्वतःला राज्याभिषेक करतानाच अष्टप्रधान मंडळाची निर्मिती करून लोकशाही मूल्यांची स्थापना देखील या दिवशी केली. अनेक वर्षांच्या गुलामगिरीनंतर या देशाला भूमिपुत्रांचे स्वराज्य लाभले. छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकाने असंख्य मावळ्यांच्या बलिदानाचे सार्थक झाले. या महान दिवसाची आठवण म्हणून प्रतिवर्षी मोठ्या उत्साहात भवानी ज्योत रायगडकडे मार्गस्थ होते.
जे ज्योत जाती सोलापूरवरून रायगडला शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी, ती ज्योत आज सकाळी म्हणजेच दिनांक 6 जून रोजी तुळजापूरवरून सोलापूरला आली आणि या ज्योतीचे भव्यदिव्य मिरवणूक काढून आज संध्याकाळी अनिल शिंदे यांच्या घरासमोर या ज्योतीचे भव्यदिव्य पूजन झाले आणि आता इथून पुढे ही रायगड रोल स्केटिंगद्वारा रायगडपर्यंत पोहोचवण्यात येणार आहे.
यावेळी अनिल शिंदे, परशुराम भीमाळी, दशरथ मोरे, प्रमोद चुगे, उत्कर्ष वैद्य, पांडुरंग मोरे यांच्यासह भीमाशंकर थोबडे नगरमधील रहिवासी उपस्थित होते.